वेळेचं नियोजन व सातत्यपूर्ण अभ्यासानं कॉपीमुक्त परीक्षेला सामोरे जा. प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी. शिवालय प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व ओम वैष्णवी कनिष्ठ महाविद्यालय तळे हिप्परगा इथं कॉपीमुक्त अभियान सप्ताह व अभ्यासक्रमावर परिसंवादाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य कांचन वाघचौरे होते. व्याख्याते पाथरकर, इतिहास अभ्यासक प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी, प्राध्यापक, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वतीच्या पूजनानं उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आली. तदनंतर इयत्ता 10वी व 12वी विद्यार्थ्यांकडून बोर्डाच्या परीक्षेसाठी महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार कॉपीमुक्त अभियानाची प्रतिज्ञा घेण्यात आली. प्राचार्यांच्या हस्ते व्याख्यात्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्राचार्य कांचन वाघचौरे यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेच्या बाबतीत माहिती देऊन शुभेच्छा दिल्या. त्यानंतर गणित व भूमिती विषयाच्या बाबतीत 10वीच्या विद्यार्थ्यांसमोर पाथरकर सरांचं सखोल मार्गदर्शन संपन्न झाले. याचवेळी 12वीच्या विद्यार्थ्यांना इतिहास विषयावर मार्गदर्शन करताना इतिहास अभ्यासक प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी म्हणाले की विद्यार्थ्यांनी बोर्ड परीक्षेची भीती न बाळगता अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं कृतीपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करावा, वेळेचा सुयोग करावा, शेवटच्या टप्प्यात अभ्यास कसा करावा याबाबत मार्गदर्शकांचे सल्ले घ्यावे असं सांगितले. याचबरोबर विद्यार्थ्यांनी परीक्षेचा ताणतणाव न घेता आपण केलेल्या वर्षभराच्या अभ्यासावर विश्वास ठेवून बोर्डाची कृतीपत्रिका अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं सोडण्याचा प्रयत्न करावा, कारण राज्य मंडळाच्या पाठ्यपुस्तकावर आधारितच बोर्डाच्या कृतीपत्रिकेत प्रश्नपत्रिकेत प्रश्न विचारतात, त्याकडे अधिकाधिक लक्ष देणं गरजेचं आहे. विविध विषयाच्या अभ्यासासाठी ठराविक वेळेचं नियोजन करा. अवघड वाटणारे विषय व प्रश्न संबंधित विषय शिक्षकांकडून पुन्हा पुन्हा समजून घ्या. सराव प्रश्नपत्रिका वेळ लावून अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं सोडवण्याचा प्रयत्न करा. आपण बोर्डाच्या परीक्षेत चांगली निश्चित उत्तरं लिहिणार आहोत याबद्दल शंका नाही. स्वतःवर विश्वास ठेवा. प्रचंड आत्मविश्वासानं बोर्डाच्या परीक्षेला सामोरे जा. यश तुमचंच आहे, ते तुम्हालाच मिळणार आहे असं सांगितलंय. इयत्ता 12वी इतिहासातील प्रत्येक प्रकरण कृतीपत्रिकानुसार कसा अभ्यास करावा, अभ्यास लक्षात राहण्यासाठी वेगवेगळी तंत्रे सूत्रे कशी आत्मसात करावीत याविषयी सखोल मार्गदर्शन करण्यात आले. नंतर विद्यार्थ्यांकडून विचारण्यात आलेल्या प्रश्नाला समर्पक उत्तरं देऊन समाधान करण्यात आले. त्यानंतर आभार प्रदर्शनानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शिक्षण संकुलातील सर्वच कर्मचारी वृंदांचं बहुमोल सहकार्य लाभलं. हे वृत्त संकलन Maharashtra Lokrajya News चॅनलचे शहर प्रतिनिधी दुर्गा साळी यांनी केलंय.